तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
भाजपाच्या बुलढाणा जिल्हा संघटनेला नवे बळ देणारे युवा नेतृत्व म्हणून परिचित असलेले सचिन बापू देशमुख यांची खामगाव घाटाखालील भाजप जिल्हाध्यक्षपदी पुन्हा एकदा फेरनिवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीने कार्यकर्त्यांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सचिन बापू देशमुख हे बुलढाणा जिल्हा भाजप युवा मोर्चाचे दोन वेळा अध्यक्ष राहिले असून त्यांच्या कार्यकाळात युवा मोर्चाने उल्लेखनीय प्रगती केली आहे. जिल्हाभरात त्यांनी भाजपाच्या शाखांचा विस्तार करत संघटनेला भक्कम पायावर उभे केले. पक्षाकडून दिले गेलेले कार्यक्रम त्यांनी प्रभावीपणे राबवत जिल्हा कायमच अव्वल स्थानी ठेवला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांची निवड झाली असून विधानसभा मतदारसंघातही यश मिळवण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्याला मंत्रिपद सुद्धा मिळाले, हे त्यांच्या नेतृत्व गुणांचे प्रतीक मानले जात आहे. अत्यंत कमी वयात त्यांनी मिळवलेला हा मान गौरवास्पद ठरतो. सचिन देशमुख यांची ओळख ही केवळ राजकारणापुरती मर्यादित नसून लहानपणापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय स्वयंसेवक आहेत. त्यांचे संपूर्ण कुटुंब हे संघ आणि भाजपाच्या विचारधारेशी जोडलेले असून त्यांचे वडील स्वर्गीय पंजाबराव बापू देशमुख यांनीही भाजपाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आहे. सचिन बापू देशमुख यांच्या फेरनिवडीमुळे जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी काळात पक्ष अधिक बळकट होईल अशी आशा सर्वत्र व्यक्त केली जात आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.